पहिलं स्नानाय मला लागतं ना, असं थोडं आता कुठलं पूजा करायचं पहिलं स्नानम, काय म्हणतात स्नानम, पाण्यात आंघोळ घालायची बरोबर.
हा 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 स्नान म्हणजे पाण्यानं आंघोळ. हा
हो लवकर करा काय ते.
कसं असं कसं अभिषेक म्हणणार असं नाही राजा एवढा
मग
मी चांदाचा अभिषेक करतोय ना बाबा, हा बघून
असं कसला तुम्ही पण भटजीने अर्धवट असा आला आणि घेऊन गेला, आपलं होऊन केलं तर झालं का?
त्या प्रमाणात दक्षिणा देणार.
हा ठीक आहे, मग कसं काम पण केलं पाहिजे, दक्षिणा पण तशी पाहिजे.
पूर्ण काम झालं पाहिजे.
ओम स्नानाय नमः, ओम अक्षदाय नमः. गंध ना, गंध गंध,
अक्षदात नाही.
नाही शोधतोय.
अरे गंध, आई गंध आहे ना इकडे ठेवलाय साईडला मी, सर्व आहे.
तुला सांगितलं पहिला सगळा घेऊन ये. हा मी सगळ्या बाबतीत जाईन सगळं.
हा
आता तिथं आता ते जाऊ दे, सोड.
हा, तो गंध शर्मा अक्षदा पण आहे,
घरात घर लावलास का नाही?
लावला गंध.
इतर काय शोधतोस आहे?
ओम पुष्पाय नमः. अरे पुष्प म्हणजे फुल रे, हा फुलं.
तुला
अरे बोलवतो कोणाला? पुष्प.
राजे हे मुकुट परिधान करावे.
तुला सांगायला लागतंय.
ओम ह्रीं श्री लक्ष्मी भवे नमः.
अरे माझ्या
ओम ह्रीं श्री लक्ष्मी भवे नमः. सगळ्यांना चांगलं, राजवाड्याला चांगली.
हा पुस्तक
ठीक आहे, पुढे काय?
हा हा आमची दक्षिणा
तुमची दक्षिणा देतो, चला चला.
जेवून जा बाबा. हे तू घाई करू नको, जेवून जा. तू जेवत नाही आमच्याकडे.
ना, ठीक आहे, नाही ते
हा एक तुझी भानगड आहे. एक मोठा आहे
देत नाही रे, मी देत नाही.
हा काहीतरी काय उगाच ऍक्शन मारू का?
ठीक आहे, नंतर पाठवून द्या. घेऊन या घरी या, घेऊन या.
हा घेऊन या. माझं पण काम आहे.
सेवक,
बोला महाराज.
मी महाराज
पाहुण्यांच्या भोजनाचा कार्यक्रम सुरुवात करावा.
ठीक आहे महाराज.
ठीक आहे.
हे
तो टॉप घेऊन येतो तो.
अरे नाही ना,
अरे आणायला पण तो असाच मी गेलो, बनवायला पण मी, वाढायला पण तू.
अरे पण नाही नाही वाढणार मी.
तुझा हा ढेऱ्यामुळे हा सगळा ताप.
हो हो तेच म्हणून सांगतो जा.
टोपात नाही आहे ना, टोपात थोडा थोडा काढून आणला.
काढून आणलं.
एवढा टोप उचलतो ना तू, एक इथं तुझं फुकटचा उभा.
होय होय.
त्यात जर आला असता तर आता टोप नसता आला.
अरे मला काय माहिती एवढा तो आणायचा होता. चला मी पत्राला वाटतो.
बरोबर.
बसा राजे बसा.
राजे बसा.
जरा
उठबस जेव्हा लाजू नका.
एक राजा आला नाही रे.
अरे निमंत्रण दिलं होतं मी.
हो घेताडलं पण खातो साहेब.
मागून घ्या, लाजू नका.
काय म्हटलं?
मागून घ्या, लाजू नका.
हे जेवला जातात काय
राजे पाणी विनी
दासीला बोलवायला लागली ना उचलायला.
तू
नमस्कार, आशीर्वाद.
ए जा जा दासीला बोलो,
उचलायला पाहिजे ना पत्र आला का मागे.
अरे जा ना. अरे जुना आम्ही
काय ना पण दणकट आहे.
लाईन मारू नकोस.
घरातली टीव्ही नाही.
अरे मला तिथे पण लाईन मारशील, तुझ्या घरातली काय माहिती पडेल.
थांबा.
राज, काम झालं आमचं, येऊ का आम्ही?
थांबा, आम्हाला तुमची झडती घ्यायची आहे.
राज, अहो झडती कशा पाहिजे?
तो आमचा नियमच आहे. जो कोणी या राजवाड्यामध्ये काम करतो त्याच्या आम्ही झडती घेतो. प्रधानजी सेनापती यांची झडती घ्या.
बोला महाराज. सेवक, जा आमच्या दासीला हजर करा आणि यांची पूर्ण झडती करा.
बोला महाराज. ठीक आहे.
करतोच ना सर्व राजा न सांगता जात नाही.
ओ प्रधानजी महाराज, ओ दाशीला शोधून शोधून हैराण झालो, दाशी पण कोण भेटत नाही. आता काय ते आम्हीच करतो ना काम.
ठीक आहे, मीच करतो.
हा.
अहो झडती कशा पाहिजे? आता ते महाराजांनी सांगितलंय. महाराज, या आठवड्यामध्ये अन्नाचे थोडे आहे.
काय पाहतोय मी, माझ्याच राजवाड्यात येऊन चोरी? प्रधानजी, सेनापती, साऱ्या राज्यामध्ये ही बातमी पसरवा.
नाही राजा, राजा असं करू नका. अहो मी चोरी नाही केली, खरंच सांगते, मी चोरी नाही केली हो. अहो अहो ते मी उरलेल्या उष्ट्या पत्रावळीवरती ते उरलेलं अन्न घेतलं हो मी, खरं सांगते, मी चोरी नाही केली.
आपण गुन्हा केला आहे, आपणास कठोर शिक्षा केली जाईल.
नाही, असं करू नका, जाऊ द्या आम्हाला, आमची बदनामी होईल. अहो उद्या दिवाळी असल्यामुळे माझ्या मुलांसाठी काहीतरी गोडधोड खाऊ घालण्यासाठी मी घेतलं होय अन्न. खरं सांगते, मी चोरी नाही केली.
बाबा, असं करू नका. आज माझ्या आनंदाचा दिवस आलाय, सोडून द्या त्यांना. प्रथम त्यांना विचारा असं का केलं म्हणून.
राजकुमारी मनमाला, आपण रंगमाली जावे. चूक झाली माझी, तुमच्यासारख्या लबाड माणसांना इथे बोलवून अपशकून ओढून घेतला. अहो तुम्हाला अन्नच घ्यायचं होतं ना, मग मागून घ्यायचं होतं, चोरी कशाला करायची?
नाही नाही राजा, खरंच सांगते, मी चोरी नाही केली. मी तर उरलेल्या पत्रावळीवरचं अन्न घेतलं हो राजा, खरंच सांगते, मी चोरी नाही केली. सोडा आम्हाला, जाऊ द्या घरी, जाऊ द्या.
ठीक आहे, राजकन्येचा शब्द पाळून मी आपली शिक्षा माफ करत आहे, परंतु आज केलेल्या कामाचा आपणास मोबदला मिळणार नाही आणि त्याची शिक्षा म्हणून तुमचा मुलगा आमच्या राजवाड्यामध्ये आयुष्यभर दास म्हणून राहील. आहे कबूल?
आहे कबूल, मी तुमची गुलामी करण्यास तयार आहे.
बाळा तू काय?
तू घरी जा, आज दिवाळी आहे, ताई वाट पाहत असेल.
नाही नाही बाळा, बाळा मी तुला सोडून कसं जाऊ?
माय जा तू, मी घेईन माझी काळजी.
बाळा तू लवकर या.
हो हो.